नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर आपल्या जनावरांमध्ये केस गळण्याचे प्रमाण आपल्याला खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळते. जसे की गाई आहेत, बैल आहेत किंवा आपल्या शेळ्या आहेत, तर यांच्यामध्ये बरेचदा आपल्याला केस गळण्याचे प्रमाण हे जास्त असल्याचे दिसून येते. म्हणजे जनावराच्या अंगावरचे केस हे जास्त प्रमाणात गळायला लागतात. तर यामागचे नेमके कारण काय असू शकते? तर सगळ्यात मोठे कारण जे आहे ते असते एक्सटर्नल पॅरासाईट, ज्याला आपण बाह्य परजीवी म्हणतो. जसे की गोचीड असतात, उवा असतात आणि अन्य भरपूर सारे पॅरासाइट्स आहेत ज्यामुळे जनावरांचे केस गळायला सुरुवात होते. याचबरोबर दुसरे कारण म्हणजे की व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. तर व्हिटॅमिन्समध्ये मुख्य करून व्हिटॅमिन एचा खूप मोठा महत्त्वाचा रोल असतो केस गळण्यामागे. याचबरोबर जे मिनरल्स असतात, तर खूप सारे असे मिनरल्स आहेत की ज्यांच्या कमतरतेमुळे जनावरांचे केस गळायला लागतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मी आपल्याला 5 मिनरल सांगतो, जसे की झिंक आहे, कॉपर आहे, मॅंगनीज आहे, सेलेनियम आहे आणि सल्फर आहे. तर या मिनरल्सची जनावरांच्या शरीरामध्ये जर कमतरता झाली तर त्यामुळे केस गळायला लागतात, केस पातळ व्हायला सुरुवात होतात, केस रफ येतात आणि एवढेच नाही तर दुसरेसुद्धा स्किनचे प्रॉब्लेम या मिनरल्सच्या डिफिशियन्सीमुळे आपल्या जनावरांमध्ये येतात. तर या सगळ्यावर आपण जर आपल्या जनावरांचे केस गळत असतील तर या सगळ्या कारणांचा विचार करून आपण त्याची एकत्रित ट्रीटमेंट कशी करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपले जनावर हे लवकरात लवकर दुरुस्त होईल, याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. मी आपल्याला सविस्तर या पाचही जे मिनरल्स आहेत त्याचा या केस गळण्यामध्ये काय रोल असतो हे सांगणार आहे. याचबरोबर आपल्याला नेमकी योग्य उपचार पद्धती कशी अवलंब करायची आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळत राहील. तर जे 5 मिनरल्स मी आपल्याला सांगितले त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे नंबर 1 वर आपण बघूया कॉपर, की कॉपरचा यामध्ये केस गळण्यामध्ये काय रोल असतो. तर कॉपर हे जे एन्झाईम्स असतात तर त्यासाठी खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर जे कनेक्टिव्ह टिश्यू फॉर्मेशन असते त्यासाठी सुद्धा कॉपर हे खूप गरजेचे असते. आणि यामध्ये जर कॉपरची डिफिशियन्सी झाली तर त्यामुळे काय होतं की जो हेअर कोट आहे तो डल आणि रफ दिसायला लागतो आणि केस गळायला सुरुवात होते. म्हणून कॉपर हे केस गळण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे. तर नंबर 2वर बघूया आपण झिंकबद्दल. तर झिंक हे खूप साऱ्या एन्झाईमचे कंपोनंट असते आणि त्याचबरोबर ते प्रोटीन सिंथेसिसमध्ये त्याचा महत्त्वाचा वाटा असतो. त्याचबरोबर जे सेल ग्रोथ असते त्यामध्ये सुद्धा झिंकचा महत्त्वाचा वाटा असतो. त्यामुळे जर झिंकची शरीरामध्ये डिफिशियन्सी झाली, कमतरता झाली, तर त्यामुळे केस गळायला सुरुवात होतात, स्किनवर लिजन्स येतात आणि जे वुंड हिलिंग असते म्हणजे जखमा भरण्याची जी वेळ असते ती वाढते, म्हणजे जखमा लवकर भरत नाही. नंबर 3 मॅंगनीज. तर मॅंगनीज हे एन्झाईमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये याचा महत्त्वाचा रोल असतो. याचबरोबर जे ओव्हरऑल हेल्थ असते स्किनची आणि हेअरची, तर यामध्ये सुद्धा याचा महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे मॅंगनीजच्या कमतरतेमुळे सुद्धा स्किनवर आणि हेअरवर याचा विपरीत परिणाम होतो. नंबर 4 सेलेनियम. तर सेलेनियम हे एक अँटीऑक्सिडंट आहे आणि त्याचबरोबर सेलेनियम हे जनावराच्या इम्युनिटीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. जर सेलेनियमची कमतरता झाली तर केस गळतातच, सोबतच जनावरात इतर सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात, कारण जनावराची इम्युनिटी सेलेनियमशिवाय डेव्हलप होऊ शकत नाही. नंबर 5 सल्फर. तर सल्फर हे एक अमायनो ॲसिडचे कंपोनंट आहे जे की प्रोटीन बनवायला मदत करते आणि केसांमध्ये जे प्रोटीन असते ते सुद्धा बनवायला हे मदत करते. त्यामुळे जर सल्फरची कमतरता झाली तर केस गळायला सुरुवात होतात. तर जसे की आपण बघितले आहे की केस गळण्यामागची काय कारणे असू शकतात, तर जसे की मिनरल्सची कमतरता, व्हिटॅमिनची कमतरता, पर्टिक्युलरली व्हिटॅमिन एची, आणि त्यानंतर एक्टोपॅरासाइट्स म्हणजे बाह्यपरजीवी आणि कधीकधी फंगल इन्फेक्शनसुद्धा असू शकते किंवा सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शनसुद्धा तिथे होऊ शकते. तर या सगळ्यांचा एकत्रित विचार करून आपल्याला या सगळ्या गोष्टींवर एकदाच उपचार करणे गरजेचे असते. म्हणून आपल्याला अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल देणे सुद्धा गरजेचे असते. जे एक्टोपॅरासिटिसाइड आहे ते सुद्धा देणे जे गरजेचे असते आणि जे व्हिटॅमिन्स मिनरल्स आहेत ते सुद्धा देणे गरजेचे आहे. तर यासाठी बाह्यपरजीवीसाठी आपण इथं आयव्हरमेक्टिनचा उपयोग करू शकतो. तर आयव्हरमेक्टिन हे आपल्याला इंजेक्शन फॉर्ममध्ये आणि लिक्विड फॉर्ममध्ये, बोलस फॉर्ममध्ये, टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आयव्हरमेक्टिनचा वापर आपल्या पशुवैद्यकाकडून करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिटॅमिन्स मिनरल्सची डिफिशियन्सी दूर करण्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचर देणे गरजेचे आहे. आणि जर सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे किंवा फंगल इन्फेक्शनमुळे जर केस गळती होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल देणे सुद्धा गरजेचे आहे. तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हा स्कॅव्हॉन नावाचा स्प्रे जो आहे तो हिमालयाचा आहे आणि हा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगलचे काम करतो. म्हणजे एकंदरीत आयव्हरमेक्टिन, मिनरल मिक्सचर आणि हा स्कॅव्हॉन स्प्रे हे मिळून आपण जर उपचार केले तर आपले जनावर लवकरात लवकर दुरुस्त होण्यास मदत होईल. धन्यवाद.